नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. ब्रेकिंग न्यूज आहेत, मोठी ब्रेकिंग न्यूज. मंत्रिमंडळाची बैठक संपन्न. बैठकीत धडाकेबाज निर्णय, सहा निर्णयास मंत्रिमंडळाची मान्यता. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती असून Cabinet Decision मंत्रिमंडळाचे सहा महत्वाचे निर्णय, कोणत्या जिल्ह्याला काय मिळाले हे पाहूया. Cabinet decision Maharashtra news update. राज्य मंत्रिमंडळाची बैठक फार महत्वाची आज संपन्न झाली, पार पडली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्रिमंडळातील इतर सदस्य उपस्थित होते. मंत्रिमंडळाच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत सहा महत्वाचे निर्णय घेण्यात आले. मंत्रिमंडळाच्या बैठकीतील महिला व बाल विकास, महसूल विभाग, वित्त विभाग आणि कौशल्य वित्त विभाग व नाविन्यता विभागासाठी सहा नाविन्यपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. या निर्णयामुळे कोणत्या जिल्ह्याला काय मिळाले हे आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र गव्हर्नमेंट च्या निर्णय हे पहलगाम हल्ल्यानंतर राज्य सरकारचा मोठा निर्णय, सुरक्षेसाठी पर्यटन सुरक्षा दल स्थापन. तर मंत्रिमंडळाचे सहा निर्णय पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया माहिती. निर्णय क्रमांक एक, मोबाईल व्हॅन. रस्त्यावर राहणाऱ्या बालकाच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरते पथक योजनेस मान्यता देण्यात आली. एकोणतीस महानगरपालिका क्षेत्रात पहिल्या टप्प्यात एकतीस मोबाईल व्हॅन यासाठी सुमारे आठ कोटी रुपये मंजूर करण्यात आले. हा निर्णय महिला व बाल विकास विभागातर्फे घेण्यात आला. दुसरा निर्णय, होम स्वीट होम म्हणजे नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्पाकरता होम स्वीट होम अंतर्गत वाटप करण्यात आलेल्या घरपट्ट्याच्या दस्तऐवजाचे मुद्रांक शुल्क कमी करून फक्त एक हजार रुपये आकारण्यात आले. हा निर्णय महसूल विभागातर्फे घेण्यात आला. महाराष्ट्र कॅबिनेट मंत्रिमंडळात तर सरकारी अधिकाऱ्यांना दररोज एक हजार रुपये दंड. मुख्यमंत्री फडणवीस यांची ॲक्शन मोड. जे कर्मचारी हजर राहणार नाही आणि जे काम वेळेवर करणार नाही त्यासाठी एक हजार रुपये दंड करण्यात येणार आहेत. तिसरा निर्णय, कृत्रिम वाळू एम सँड धोरणास मंजुरी. प्रत्येक जिल्ह्यात पन्नास व्यक्ती आणि संस्थांना एम सँड युनिट स्थापन करण्यासाठी उद्योग विभाग सवलत देणार. एम सँड तयार करण्यासाठी युनिटला एका युनिटला दोनशे रुपये प्रतिब्रास इतकी सवलत देणार. पर्यावरणाची हमी टाळणार. महसूल विभागातर्फे हा निर्णय घेतला. चौथा अत्यंत महत्वाचा शिक्षण क्षेत्राशी घेतलेला निर्णय, वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना. याबाबत आपण स्वतंत्र व्हिडिओ करणारच आहोत. राज्य मंत्रिमंडळच्या बैठकीत राज्य वेतन त्रुटी निवारण समिती म्हणजे बक्षी समिती खंड दोन अहवाल स्वीकृत करून ऐंशी कोटीचा भार राज्य सरकार स्वीकारणार स्वीकारणार आहेत. हा विभाग वित्त विभागामार्फत या विभागास मान्यता दिली. त्याचबरोबर महाराष्ट्र गव्हर्नमेंट अपघातग्रस्त रुग्णांना मिळणार एक लाख रुपयापर्यंत कॅशलेस उपचार, फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. पाच, राज्यातील शासकीय I T आयचे सार्वजनिक खाजगी भागीदारीतून अद्या अद्ययावतीकरण धोरण. I T I विभागाला जागतिक दर्जाचे प्रशिक्षण देण्याच्या रूपांतरित करणे हा मुख्य उद्देश आणि उद्योग आहे आणि I T आयच्या समन्वयातून रोजगार क्षमता वाढणार, practical learning and applied learning उद्देश साध्य करणार. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग या विभागाने मान्यता देण्यात आली आहे. सहावा आणि अत्यंत शेवटचा निर्णय, नागपूर मधील विद्यापीठाला जागा. राष्ट्रीय न्याय वैदिक शास्त्र विद्यापीठाच्या महाराष्ट्रातील उपकेंद्राची स्थापना चिंचोली येथे झाली असून तालुका कामठी, जिल्हा येथील वीस पॉईंट तेहतीस हेक्टर जागा देण्याचा निर्णय केला आहे. तर महसूल विभागाने हा निर्णय केला आहे आणि एक ते सहा प्रकारचे निर्णय घेऊन शासनाने एक अत्यंत महत्वाचे कार्य केलं. त्यामुळे Active Education YouTube चॅनलच्या चॅनलने सरकारच्या कार्यास सलाम करून करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.